तू करते का व्हिडिओ?
नाही.
तू करत जा ना फक्त.
काय आहे? ते मासं बघ कसं आहे.
बांगडी आहे, कोकेर आहेत कोकेर.
हा कुठला आहे? कोकर कसा आहे?
200चा वाटा आहे, 200 रुपये. हो दादा, स्वस्त लावलंय मी.
पप्पा नको आहे काय
बांगडा?
बांगडा 100चा आता 50. बांगडा द्या बघा दादा, इकडे हो.
यायला बापरे, केवढा मोठा आहे मासा.
नाही हो.
हो, पापलेट नको.
किती? 200ला.
हो, उचलताय कसे? पापलेट नको ना, बांगडा घ्या, बांगडा घ्या ना.
हा कुठला आहे? नको थांबा. हा कुठला आहे? दांडोशी. नको थांबा जरा.
बापरे, केवढा मोठा आहे बघ. मला पाहिजे.
मांस बी नाही.
हा, हे कशी आहे? गेजर कसा आहे? सुरमई आहे ना? 100 रुपये किलो. आणि हा कसा आहे?
हे 100 नाही, हे 60 रुपये, 160. हे 900 सुट्टे दे दादा.
हा कुठला आहे? बांगडा आहे ना?
बांगडा आहे, बांगडा.
हा कसा दिला?
या 120 रुपये.
हिंदीमध्ये पण बोल.
कोणी सांगितलं पप्पाला काय माहिती, 300 रुपये किलो आहे म्हणून.
त्याची सुरमई कशी आहे?
अर्धी देऊ द्यायची तुम्हाला पाहिजे? कस्टमर आहे अर्ध्याला.
आधी 440 ना? आधी 400.
अर्धी कमी सांगा.
जोडी किलो जोडी भरपूर घ्यावं लागते.
होय.
हा एक पाकिट मोठा हाय, कोणाला हवाय तर विचार. या एक आहे.
झाले.
घ्या, चांगले आहेत बांगडे घ्या.
कसा आहे तो?
100 रुपये किलो.
175.
बोला.
सुरमई?
सुरमई 500 रुपये किलो आहे. घ्या, चांगली आहे सुरमई, या.
तो तो.
पापलेट कसे?
लय बारीक आहे.
हा.
पातळ आहे बाहेर.
ताजे पापलेट आत्ताच आहे.
त्याच्यावर मांस नाही, छोटे छोटे.
हे असे असतात ते. फ्रेश आहे ते.
भरपूर येतात. अर्धा किलो घ्या 200.
ही सुरमई आहे का?
250ला किलो देव.
ही सुरमई.
आधी सुरमई आहे.
सुरमई आहे.
बघू काय कशी आहे सुरमई. पापलेट 300.
सुरमई कसं म्हणता?
दांडवसा चांगला लागतोय सुरमईपेक्षा.
400. सुरमई कशी बोलला?
450 देणार किलो. देव काका दांडवसा.
एक केवढं भरेल ती?
घ्या 250ला किलो आहे.
काय?
दांडव
दांडूच नाही का?
सुरमई पाहिजे.
1 किलोच्या वर येते.
ती कशी पापलेट आहे?
हा.
पापलेट
400 रुपये किलो आहे, कमी करून देता घ्या. किलोला येतात का ते बघा.
150 ग्राम आहे. 1 किलो 150.
अर्धात किती येतील?
1 किलो 150 ग्रॅम.
दाखवता या बघा, तेच नव्हता.
ना.
छोटी आहे यार.
चांगली आहेत का दादा?
हे पण घेतात ते ना
हा.
ही 500 लावलाय.
सुरमई घ्यायची तर.
ही छोटी झाली.
पापलेट आहे काय?
फ्रेश दिसत नाही.
अख्खी फ्राय करायची काका.
भाऊ, आम्ही हे जराशे मासे घेऊ बसणार, खाऊन येऊन सांगा इकडेच बसताना.
तुला बोललो काय आहे?
अर्धाच पाहिजे मला, अर्धा.
ही सुरमई आहे बारीक.
हा,
540 होतात.
हा, अंदाज देणार.
चालेल.
540.
540 म्हणते, पण एवढे नको आहे.
440 म्हणतात ते ना? 400, 540.
540.
540 पूर्ण सुरमई मस्त आहे ना.
मोठी आहे सुरमई.
सुरमई.
500, 450.
लहान नाही का छोटी जरा?
कितना किलो की चाहिए?
हे तर अर्धा पाऊण किलो आहे.
हे कसे?
छोटा वाला सुरमई को टेस्ट नहीं रहता, वो खवला बच्चा रहता है.
हा.
ते 800 रुपये किलो. आधा किलो दो, 400ला येते.
ते कुठला?
संदल आहे.
कसा आहे तो?
300 रुपये किलो.
का?
मला चवरात नाही काय छोटे.
मग बांगडा बी आहे.
कमीच करून लावलो, 500 वाले 450 लावलो दादा.
हे बघा.
540 झाले. घ्या, एवढी येई नाही 500. मोठी आहे ती. नाही तेव्हा 700ला किलो लावतो. 500 नाही तुम्हाला बोलू, 550, 600 रुपये लावला ना सुरमई.
काय करायचं?